खाटीक समाजाचे युवा व तडफदार मोहम्मद गौस खाटीक यांची कुरेश कॉन्फरन्स नवी दिल्ली भारतच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. त्यांचा सत्कार मिरज विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे इच्छुक उमेदवार उद्योगपती सी आर सांगलीकर यांनी कुरेश कॉन्फरन्स निवड झाल्याबद्दल सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी मौलाना
आज नाना गौस खाटीक यांचं सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. अशा तरुण माणसाला निवडून दिल्याबद्दल किंवा निवडून आल्याबद्दल पहिल्यांदा आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया आणि आणि भविष्यामध्ये अशा तरुण माणसांनी जे जे अडचणी असतील, खाटीक समाजात म्हणत नाही की मुस्लिम समाजामध्ये जे काय अड- अडचणी असतील, त्या सर्व प्रॉब्लेम किंवा अडचणी सोडवण्याची त्यांना आपण सगळ्यांनी मिळून साथ करूया आणि ते प्रश्न सोडवतील अशी आशा बाळगूया. आणि त्या आणि कुठल्याही कामामध्ये त्यांना अडचण येत असेल तर त्यांनी मला सांगावं, मी त्यांना मदतही करायला तयार आहे, त्यांच्याबरोबर मी उभं राहून साथ द्यायला पण तयार आहे. म्हणून आज एवढं सांगतो, इथंच सांगतो.